हा और हा टेडो. भारत काय झालं? भारत सोडून भारत पवार आणि विजय डोईफोडे ही कुस्ती बरोबर सुटली. एक वेळ बजरंगबलीचा जय जयकार करायचा सर्वांना सूचना आहे, जरा ऐका आता. ज्या ज्या मागे साडेसाती पर्वत आहे ना त्यांनी तर जोरात वरडायचं. नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पावलं टाकावे, अवघा मूर्त शिकून हृदय मारुतीचे ध्यान, जिकडे तिकडे जाती भक्त पाठी जय हनुमंत राम उपासना करी, मारुती नांदे त्यांच्या घरी. खोळंबलेली कामं सुद्धा होतात बरं का. हनुमानाची ताकद काय वेगळी आहे, चिरंजीव आहे त्यो. आणि किती जणांच्या तोंडात जय जयकार येते बघूया. ज्या कोणाच्या तोंडात आवाज येणार नाही त्याला दातखिळी बसल, दातखिळी रात्री. दोन्ही हात वरती करायचा आणि बजरंगबलीचा जय जयकार करायचा. बोला बजरंगबली की. अजूनही काय काय हात बांधलेले देवाचं नाव घ्यायला कंजूशी करू नका, मिठ्या सोडा आता त्या. बोला बजरंगबली की, बोला बजरंगबली की, बोला बजरंगबली की.
ओ पंच ओ
धन्यवाद, धन्यवाद. संग्राम भाऊच्या चेहऱ्यावरती आनंदाचं ते झळकायला लागलेला आहे. यासाठी केला होता टास, यासाठी केला होता टास. आज काळाची गरज काय आहे हे दाखवून दिलेलं आहे त्यांनी, दाखवून. येणारा काळ त्यांचा अगदी सूर्यासारखा असणार आहे, तळपता संग्राम भाऊचा काळ. ओंकार मधले क्रांतिकारकांना कुंडलचा बोरगा आणि शुभम माने काका पवार तरीपुरे अशी कुस्ती सुरुवात होत्या.
पंच पांडुरंग मांडवे.
हा पंत म्हणून पांडुरंग मांडवे, भोसले शाळा. भोसले शाळेनं हिंदुस्थानच्या पैलवानांना आव्हान दिलं. मारुती माने भाऊंना अगोदर तिथल्या पैलवानांना चार हात करावे लागले आणि मग मारुती माने नावाचा सूर्य कुस्ती पटलावर उगवला. असे होते भाऊ. आज बरीच पोरं दिल्लीला पळत्यात, हरियाणाला पळत्यात, पंजाबला जात्यात. कोण पुणे चांगला आहे, मुंबई चांगला आहे, कोल्हापूर चांगला आहे, पण मारुती माने भाऊंनी वारणेच्या काठावर वसलेल्या कवठे पिरानला सगळे पैलवान आणले आणि वारणेच्या काठावरून कवठे पिरानमधनं जागतिक दर्जाचे पैलवान झाले मारुती माने भाऊ.
हो साईड सारखं उभा.
1962 ला इंडोनेशियाची राजधानी जकार्ता दोन दोन पदकं घेतली एशियनला. आज तालुक्याला नंबर बसला की चौका चौकात बोर्ड असत्या. पण भाऊनी जागतिक पदक घेतलं, दोन दोन पदकं घेतली. 1964 ला हिंद केसरी झाले मारुती माने भाऊ आणि 1970 ला राष्ट्रकुलला रौप्य पदक घेतलं आणि 64 ला ऑलिम्पिकला गेले मारुती माने भाऊ. काय नाही, कुठेही करा, पैलवान होत असतो, फक्त स्वतःच्या मनावरती विश्वास लागतो.
भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा महाराष्ट्राचे सरचिटणीस सन्मान्य रामकृष्णजी वेताळ, सन्मान्य शंकर पाटील, आपण या ठिकाणी उपस्थित, मी आपलं मनापासून स्वागत करतो या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
विश्वास.
अनेक मान्य.
रोहित नाना, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं, हौसलों से उड़ान होती है. कावळ्याला जर घारीची पंख लावली तर कावळा तेवढा उडणार नाही. हे ज्याच्या त्याच्या रक्तात असावं लागतं आणि रक्तातली अनुवांशिकता आहे आणि अनुवंशिकतेतून एक कुस्ती त्या. आदरणीय काका, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा. कुस्तीला वजा केलं तर काय अर्थ आपल्या जीवनामध्ये, हे सगळ्यांनी जाणलेलं आहे. जितेंद्र आतमध्ये आहेत, ज्यांच्या चुलत्यांची कुस्ती विशंभर झाली होती. विशंभर जागतिक दर्जाचा पैलवान विशंभर, आणि विशंभरला मारलं होतं महाराष्ट्राची राजधानी मुंबई मुक्कामी.
अँड उदय यादव, अभिजित यादव, भरत बाबा यादव कडेपूर पाहुण्यांना विनंती आहे मैदानात यायचं आहे.
ॲडव्होकेट उदय यादव आत्या, शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी नजरुद्दीन नायकवडी सर उपस्थित आहे तिथं. आज युट्यूब आलं, सोशल मीडियाने, पण संजय चव्हाणांनी गेली 4 दशकं या कुस्तीची या कॅमेऱ्याच्या माध्यमातून सेवा केलेली आहे. प्रथमेश पाटील आलेला आहे. विश्वचरण सोलनकर हाय का, आलाय का विश्वचरण सोलनकर? इथे गर्दी लई झाल्या बरं का. हे ताकारीकर, ताकारीकर या खाली, या खाली आता. आणि गौरव हजारे कोपर्डे हवली कराड तालुक्यातला पैलवान सुनील मोहितेचा पट्टा विजय झाला. आणि तिकडं पुणेकर विजय झाला. सागर काळेबाग आलेला आहे. अभिजित मोरे आलाय का? आलेला आहे. ती कुस्ती लावून घ्या, लावून घ्या कुस्ती ती. पंच झाले असले तरी त्या दादा जितेंद्र दादा हो, पंचांनी कुस्त्या झाल्या असल्या तर बसून घ्या, आता विश्रांती घ्या.
थांब 2 मिनिटं. राघव ठोंबरे आलेला आहे. राहुल चोळ कुठं आहे? राहुल चोळ ये पुढं. अभि देवकर महेश्वर आहे ते.
विजय पाटील नागठाणकर, महान महाराष्ट्र केसरी विजय पाटील नागठाणकर पंच म्हणून आत यायचा आहे.
अभिजित मोरे आदर्श विटा आणि सागर काळेबाग बिजली मल्ल माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवार अप्पांचा पट्टा.
विकास तात्या पंच म्हणून आत यायचा आहे.
या सातारा जिल्हा खटाव तालुका भोसरे हिंद केसरी विकास तात्या जाधव पंच म्हणून आपण आतमध्ये या.
बाबासाहेब पवार, शिवाजी मोहिते काका मोहिते वडगाव या पाहुण्यांनी मैदानात येत आहे. लक्ष्मण शिंदे वडिया रायबाग या तीन पाहुण्यांनी लगेच ताबडतोब मैदानात येत आहे.
हे प्रथमेश ये पुढं, ये पुढं, ये प्रथमेश ये पुढं.
त्यांच्याकडे कुस्ती लावण्यात.
हा ती कुस्ती घ्या रोहित नाना, ती कुस्ती लावून घ्या. त्या प्रथमेश पाटलाची कुस्ती लावून घ्या. प्रथमेश पाटील बेलापूर बलगवड्याचा पैलवान आणि विश्वचरण हातवरती करा आलाय का? तुझं नाव सांग. उमेश शिंदे गंगावेश. चालू करा ती कुस्ती लावा.
अमोल डांगे मैदानात या. अमोल डांगे नगरसेवक,
अमोल डांगे, नुसतं अमोल डांगे नव, नगरसेवक सभापती ठाणे महापौर केसरी अमोल डांगे, हिंद केसरी गणपत आंदळकरावांचे लाडके पट्टे अमोल डांगे.
नगरसेवक.
आत्या आत्या अमोल डांगे. हा
कुस्ती लागली की दादा शेळके आणि टेडोंची कुस्ती लावायची आणि त्याला विकास तात्या पंच राहतील आणि विजय पाटील आता पुकारलेल्या यांच्या कुस्तीला विजय पाटील पंच राहतील आणि टेडोच्या आणि दादा शेळकेच्या ना.
हो अगदी बरोबर. हा हिंद केसरी विकास तात्या जाधव. खासदार संजय काका म्हणतात अत्यंत सज्जन माणूस
नितीन शिंदे वस्ताद आले.
तात्या. म्हणजे
सर
आज तात्याने मुंबईला कुस्त्या केल्या आणि एक जागा घेतली होती चौकीच्या आंब्यावर आणि काकाने तिथं पेट्रोल पंप दिला तात्यांना, जन्माची भाकरी दिली तात्यांना.
सर सर नितीन शिंदे वस्ताद.
नितीन शिंदे महाराष्ट्र कामगार केसरी आत्या, एक राष्ट्रीय दर्जाचे पंच नितीन शिंदे. या प्रथमेश हात वरती कर आणि गंगा जाधव लढणार आहे तिथं.
वाजे सर, ओ वाजे सर.
हे पहा, इतकी माणसं, जरा गर्दी कमी करा विनंती. इथं गर्दी लई झाली बरं का, समोर समोर गर्दी लई झाल्या. व्यासपीठावर आवाज उठतोय, नोंद घ्या. जरा गर्दी कमी करा समोरची आता.
मयूर मोठे बेनापूर, मयूर मोठे बेनापूर लवकर येतात.
मयूर मोठे आलाय का? राघव ठोंबरे आलेला. राहुल सोळ, राहुल सोळ आहे का? या पुढं राहुल सोळ या.
पैलवान सयाजी चव्हाण व्यापूर, सर्जेराव चव्हाण, बाळू सुतार, देवीदास नांगरे व्यापूर, सर्व पाहुण्यांनी मैदानात येत आहे, त्यांच्या हस्ते कुस्ती लावायची.
हो, साईडला सारखा हो पंच.
हा, टॅडो टॅडो, come on Irina, where are you Tado? Come on. एक कुस्तीतला घातक गडी टॅडो, कधी काय करेल सांगता येत नाही. गोल्डन सिंगनं दोन्ही इराण जॉर्जियाची पैलवान सांगलीला आणली होती. गोल्डन सिंग, गोल्डन सिंग आणि अशक्य ती शक्य करून टाकलं या पैलवानाने. पंच म्हणून हिंद केसरी विकास तात्या जाधव. जितेंद्र दादा, कुस्ती तोडायची का ती? दादा आलेला आहे, दादा शिलके आलाय. सागर काळेबाग, बिजली मल्ल माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवार अप्पांचा पट्टा विजय झाला.
आबा उठा उठा उठा.
ही कुस्ती सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील, तसेच अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार आणि सर्वांचे लाडके या पलूस कडेगाव तालुक्याचा एक बुलंद आवाज, सर्वांना वाटणार हवा वाचणार वाटणारा व्यक्तिमत्व म्हणजे संग्राम भाऊ देशमुख यांच्या शुभहस्ते मैदानातील कुस्ती सुरुवात होणार आहे. 3 नंबरची कुस्ती आता लागणार आहे.
वाजे सर, हे कुस्ती मैदान.
अजय मोहिते, आतमध्ये गर्दी काय एवढी सांगा. कुस्त्या किती आहेत, माणसं किती आहेत जरा बघा, मोजा तुम्ही.
उभा असणारे बसा सगळे, चला पटपट. वाजे सर.
सगळे बसून घ्या. विनंती विनंती. आता कुस्तीला प्रारंभ होते. दादा शेळके हात वरती कर. एक राष्ट्रीय विजेता पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करतोय. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा आहे. और पैलवान टॅडो जॉर्जियाचा पैलवान आहे. जॉर्जिया देशात आलेला इथं दोन देश एकत्र केलेले आहे तिथं.
विकास तात्या पंच
हिंद केसरी विकास तात्या जाधव, एक निष्कलंक धवल कीर्ती चारित्र्य पैलवान कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे विकास तात्या. प्रथमेश पाटील बलगवडे विजय झाला तिकडा. रविराज चव्हाण आलाय, मयूर मोठे आलाय का बेनापूर?
आले आले.
हा,
विजय पाटील पंचायत या कुस्तीला.
विजय अण्णा पाटील पंचवून आहे. एक तगडी कुस्ती लागत्या. रविराज चव्हाण हात वरती कर. कुणाची जोड घावाय तयार नाही. आणि मयूर मोठे बेनापूर राजेंद्र शिंदे दादांचा पट्टा. पंच म्हणून महाराष्ट्र कामगार केसरी राष्ट्रीय पंच नितीन शिंदे सर. तिकडे कुस्तीला सुरुवात झालेली आहे. रोहित ना डोक्याला डोकं लागलेलं आहे. इराणचा पैलवान चमकाय लागलेला, आपला जॉर्जियाचा पैलवान चमकाय लागलेला आहे. जरा फिरत राहा आता, फिरत राहा, कुस्ती लागत्या. हा बोला सर. रविराज चव्हाण हात वरती कर. सगळ्या महाराष्ट्राला एक पोरग माहित आहे काय आहे, कधी काय करले याचा नियम नाही. असा सर्व परिचित रविराज चव्हाण अनेक वेळा मेडल आहे तिथं महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषद. असा इंटरनॅशनल पैलवान आहे रविराज चव्हाण. हा एका पायाने निकॅप लावल्या. हात वरती कर रवी. परवा सासूर मैदान गाजवलं. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करतोय काका पवारांका. आणि मयूर मोठे बेनापूरचा पैलवान अशी कुस्ती लागल्या. जॉर्जियाचा टॅडो लढायला लागलेला आहे. भारत विरुद्ध जॉर्जिया कुस्ती लागल्या तिथं. चौदंडी चालू झालेली आहे. अनेक वेळा कुस्ती या टॅडोची बघितलेली आहे. लढण्याची आहे ढब बघा, पण समोरचा दादा शेळके आहे तो राखेतनं फिनिक्स पक्षी उठून बसतो तसा उठून बसलेला आहे. पंचायत हिंद केसरी विकास तात्या जाधव. 5 मिनिटाची वेळ दिल्या. 5 मिनिटात कुस्ती झाली नाही तर गुणावर घेतली जाईल. बरोबर पांडुरंग मांडवे.
5 मिनिटाची वेळ.
चला पैलवान.
वाजे, पुढच्या कुस्त्या पुकारा की संदीप.
हा. सगळ्या दादा पुकारल्या. संदीप मोठे आला का? तुषार डुबे, प्रशांत शिंदे, संग्राम पाटील, गणेश कुंकुले, सुदर्शन कोतकर या सगळ्या कुस्त्यांना क्वास केलेला आहे. वैभव रासकर आलाय का? अभि बाळू अपराध आलाय का? राघू आलेला आहे. राहुल सुळ आलाय का? जितेंद्र दादा, त्या कुस्त्या आल्यात बघा, लावू देत का? हा. अभिदेवकर आलाय का? महेश रायते, मनीष रायते आलाय का? ठीक आहे.
आलाय.
ए सचिन, अभिषेक देवकर. सागर टामकडे आलेला आहे. धनाजी कोळी, धनाजी कोळी आत्या आला का? आणि रविराज आक्रमक झालेला आहे तिथं. टॅडो आणि दादा कुस्ती लागल्या. फार चांगला पोरगा टॅडो, अनेकांचा कर्दन काळ ठरलेला आहे. Uttam Patil Amnapurkar, Maharashtra champion, all India champion. कुस्ती करा, चला आता ओंकार, कुस्ती करा. शुभम माने पॉइंटवर कुस्ती लागली. आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे तिकडे दादा आणि टॅडोच्या कुस्तीवर. अजून काही झालेलं नाही. हिंद केसरी विकास त्या पंतप्रधान तिथं पट्टा लागण्याचा प्रयत्न होता टॅडोचा, हल्ला धडकवला. परत आक्रमक होण्याचा प्रयत्न होता दादाचा. आणि रविराज चव्हाण, मगाशी सांगितलं मी, फार चांगला पोरगा, राष्ट्रीय विजेता आहे तो. भारतात नंबर काढलेला आहे त्यानं, भारतामध्ये विजय झाला रविराज चव्हाण. शेखर दोडके कडेगाव, अजित पाटील होतीवा. चालू करा. अमोल डांगे पंतप्रधान आहेत. ठीक आहे, राहुल सुळची कुस्ती का तिथं लागलीच लाव.
जितेंद्र दादा, जितेंद्र दादा, त्या राघू ठोंबरेने ही कुस्ती चालू करूया. हे राघू ये पुढं. हा हा हो, अगदी बरोबर. हिमाचल प्रदेशला हीच कुस्ती झाली होती. दादा आक्रमक झालेला आहे. राहुल चोळ जरा बाजूला की कब्जा घेतलेला आहे दादा. आता घुटना ठेवण्याचा प्रयत्न, निघून जातोय टॅडो. अभि देवकर हात कर आणि सचिन ठोंबरे अशी कुस्ती सुरुवात होत्या पंचायत कुस्तीला. आणि हो, परत कब्जा घेतला दादा सचिन ठोंबरे, भोसले शाळा सांगली, ऑल इंडिया चॅम्पियन संभा तात्या सावळेकरांचा पट्टा आणि अभिषेक देवकर बेलापूर वस्ताद राजेंद्र शिंदे तात्यांचा पट्टा. अशी कुस्ती सुरुवात होत्या, चालू करा.
सन्माननीय
कब्जा घेतलेला आहे दादानं,
नायकवडी साहेबांच्या डोक्यावरती फेटा बांधा. सन्माननीय
दादानं कब्जा घेतलेला आता काय होईल सांगता येत नाही. आणि सहज पडेल त्याचं नाव टॅडो नव, कुणालाही सहजासहजी विजय मिळवून देणार नाही तो.
रोहित नाना, मैदानात सगळे बसा, इकडे दिसत नाही सगळ्यांना.
हो,
सगळे मैदानातलं फिरते राहा, सगळ्यांना सूचना द्या.
करण दोडकेचा निकाल झाला आणि आपला शेखर दोडके विजय झाला. मामासाहेब मोहोळ पुणे. जितेंद्र दादा, तर राघू ठोंबरे नाही हा ते कुस्तारीवर आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम माने काका पवार तरीम पुणे विजय झाला. गुणावरती शुभम माने विजय.
हे पहा, राजकीय आखाड्यातल्या कुस्त्या चालू आहेत. कोण हिंद केसरी होणार याचा फैसला होणार आहे 4 जूनला. आणि संग्राम भाऊंच्या खांद्यावरती मुंबईच्या प्रचाराची जबाबदारी आहे. एवढी मोठी रणधुमाळी चालू आहे. अगदी रातभर प्रवास करून तिथली सगळी व्यवस्था लावून भाऊ इथं सकाळी आले.
दक्षिण मुंबईची.
सकाळपासून तो कार्यक्रम आणि इथं 4 वाजता आलेले आहे. आणि 4 वाजल्यापासून इथं मैदानमध्ये स्वतः सगळं प्रत्येक गोष्टीवर बारीक नजर ठेवून आहे. असे संग्राम भाऊ खरोखर त्यांचं व्यक्तिमत्व खरोखर त्यांच्या प्रेमात पडण्यासारखं असं व्यक्तिमत्व आहे. संग्राम भाऊंनी या कुस्तीसाठी आज मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्यामुळे अशी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची पैलवान या देशामध्ये खेळायला लागलेले आहे. जरा टाळ्या करा की संग्राम भाऊंसाठी, जरा टाळ्या करा. शाबास. परत टॅडो निघून समोरासमोर. चला आता देवकर, सचिन ठोंबरे, चला 3 कुस्त्या. कालीचरण आलाय का? प्रशांत जगताप आलाय का? संग्राम पाटील, प्रशांत शिंदे, गणेश कुंकुले, सुदर्शन कोतकर, संदीप मोठे, तुषार डुबे.